मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये पुणे विभाग स्तरावर शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये पंढरपूर तालुक्यातील चिंचणी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तृतीय व उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये दक्षिण सोलापूर तालुक्यातील निंबर्गी येथील श्री बसवेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय द्वितीय पुरस्कारासाठी मानकरी ठरले असल्याची माहिती शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी दिली. या पुरस्कार प्राप्त शाळांना मंगळवार दिनांक 5 मार्च रोजी दुपारी 1 वाजता मुंबई येथील Tata Theatre National Centre for Performing Arts NCPA Nariman Point येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांच्या अध्यक्षतेखाली पुरस्कार प्रदान केले जाणार आहेत. सोलापूर जिल्ह्यात मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान अतिशय प्रभावीपणे राबवण्यात आले. या अभियानाच्या माध्यमातून जिल्ह्यातील शाळांमध्ये विविध प्रकारचे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचे संवर्धनाचे उपक्रम, शालेय व्यवस्थापन समितीने शाळेच्या सक्रिय विकासात सहभाग घेण्यासाठी घेतलेले उपक्रम व सामाजिक बांधिलकीच्या उपक्रमांमध्ये शाळांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. या अभियान स्पर्धेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून याबाबत शिक्षण विभागाचे आयुक्त सूरज मांढरे यांनी एका पत्रकान्वये मुख्य कार्यकारी अधिकारी आव्हाळे यांना कळवले आहे. या अभियानामध्ये पुणे विभागीय स्तरावर शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये पंढरपूर तालुक्यातील चिंचणी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तृतीय व उर्वरित सर्व शाळांच्या व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये दक्षिण सोलापूर तालुक्यातील निंबर्गी येथील श्री बसवेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय द्वितीय पुरस्कारासाठी पात्र ठरले आहे. हे अभियान मुख्य कार्यकारी अधिकारी आव्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात तत्कालीन प्राथमिक शिक्षणाधिकारी प्रसाद मिरकले, तृप्ती अंधारे, उपशिक्षणाधिकारी संजय जावीर, या अभियानाचे समन्वयक विस्तार अधिकारी स्वाती स्वामी, गोदावरी राठोड यांच्यासह सर्व गटविकास अधिकारी, गटशिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, शिक्षण केंद्रप्रमुख शिक्षक यांनी परिश्रम घेतले. या पुरस्काराबद्दल पुरस्कारप्राप्त शाळांचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी अभिनंदन केले आहे.